जय शिवराय, मी pandurang kadam. सर्वप्रथम हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर आपण पुढे बोलूया. तर हा व्हिडिओ एकदा पाहून घेऊयात आपण.
महाराष्ट्रातला जो सिंचन घोटाळा झाला, सर्वच्या सर्व पैसे अजित पवारांच्या तिजोरीत गेले. शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी राहिलं, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी निर्धार करायचा आहे, या महाराष्ट्राचा लुबाडणारे जेवढे जेवढे लालू आहेत त्या सगळ्या लालूंना जेलमध्ये टाकल्याशिवाय आता महायुती स्वस्थ बसणार नाही.
आपण पाहिलं असेल या राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत, या महाराष्ट्राला लुटणारे जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ निश्चितच जुना आहे, पण मला असं वाटलं या महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांनी मतदान केलं की बाबा भ्रष्टाचारी लोकांना जर या ठिकाणी भाजप जेलमध्ये टाकत असेल तर मराठ्यांनी आनंदाने मतदान केलं. परंतु आज जेलमध्ये कोणाला टाकलं जात आहे? जे मराठा आंदोलनामध्ये सक्रिय आहे, मराठा आंदोलनाची बाजू भक्कमपणे मांडतंय, मराठा आरक्षण कसं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पुढे जाईल याच्यासाठी जे व्हिडिओ बनवतंय, मराठा आरक्षणासाठी रात्रंदिवस जो मेहनत करतंय, मराठा आरक्षणाचा लढा पुढे नेतंय, त्यांना अटक करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय. म्हणजे याच्यासाठी मराठ्यांनी या ठिकाणी तुम्हाला मतदान केलं होतं का? म्हणजे आज गरजवंत मराठ्यांचा लढा उभा आहे. गोरगरिबाचे लेकरं, ज्याचं एक एकर दोन एकर शेती आहे, पाच एकर शेती आहे किंवा जो शेतमजूर आहे त्याचं लेकरू आज मराठा आरक्षणामध्ये या ठिकाणी उतरलंय तर तुम्ही त्याला अटक करतायत. वा रे वा सरकार, मस्त चाललंय तुमचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही म्हणजे आंदोलन मोडीत करण्यासाठी काय करायलात, गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उचलायला लागलात, काही फरक पडणार नाही. तुम्हाला आनंद वाटत असेल की मराठा आंदोलन आम्ही या ठिकाणी कसं मोडकळीस करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु त्याने फरक पडणार नाही. आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांना अटक करून तुम्हाला काही फरक पडणार नाही. कदाचित आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्याच्या लेकराला फरक पडन, कारण या ठिकाणी तो गरजवंत मराठा आहे आणि आता गरजवंत मराठ्याचे लेकरं धीट झालेत, त्यांना जेल अटक बिटक काय वाटत नाही. बिंदास या ठिकाणी तुम्ही अटक करू शकतात आणि त्या अटक करण्याचं सत्र या ठिकाणी तुम्ही सुरू केलंय या महाराष्ट्रामध्ये. तुम्ही अटक कोणाला करताय? जो हजारो लाखो करोडो रुपयाचा घोटाळा करतोय त्याला अटक करीना तुम्ही. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकराला या ठिकाणी अटक करण्याचं काम तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सुरू केलंय. आणि या महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती करतोय की जर या राज्याचे गृहमंत्री किंवा हे सरकार गरजवंत गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना अटक करत असेल तर आपलं सुद्धा या ठिकाणी काम आहे की त्या गोरगरीब गरजवंत मराठ्याच्या लेकराच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणं.
हे प्रत्येक मराठा बांधवाला विनंती आहे. हा व्हिडिओ ज्या ज्या मराठा बांधवापर्यंत येत असेल त्या सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून विनंती करतो की जर आपल्या मराठ्याच्या लेकराला विनाकारण अटक करतायत, कारण नसताना अटक करत नाहीत, विनाकारण या ठिकाणी अटक करतायत, जर विनाकारण हे अटक करत असतील, खोटे गुन्हे दाखल करत असतील तर आपलं सुद्धा एक मराठा बांधव म्हणून या ठिकाणी आपली जबाबदारी आहे की आपण त्या मराठा बांधवाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि हे अटक करण्याचं सत्र या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. हा शेवट आज दादांची तुम्ही सकाळीच बाईट पाहिली असेल. सकाळच्या बाईटमध्ये या ठिकाणी दादांनी सांगितलंय की त्यांचं हे शेवटचं अस्त्र आहे की मराठ्यांच्या लेकरांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये गोवायचं, चुकीचे गुन्हे त्यांच्यावरती या ठिकाणी दाखल करायचे आणि या ठिकाणी आंदोलनाला मोडून काढायचं. म्हणजे त्यांना असं वाटतंय की यदा कदा म्हणजे आपण जर यांच्या या मराठा बांधवावरती चुकीचे गुन्हे दाखल केले तर या ठिकाणी घाबरतील आणि एकदा काही घाबरले की हे आंदोलन या ठिकाणी बंद होईल. पण एक गोष्ट सरकारने ही लक्षात घ्यावी, जोपर्यंत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मराठा समाज माघार घेणार नाही. आम्ही तयारीला लागलोय, लोकसभेच्या तयारीला लागलोय. लोकसभा फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन सुद्धा या ठिकाणी आमचा मराठा बांधव निवडणूक लढणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला ते निश्चितच दाखवून देऊ. त्यामुळे सरकारला विनंती आहे, कृपया हे अटक करण्याचं सत्र बंद करा, नाहीतर या ठिकाणी तुम्हाला ते भलतंच महागात पडणार आहे. कारण आता गल्ली गल्लीतला शेतामध्ये जाणारा मर्द मराठा या ठिकाणी आता पेटलेला आहे. काय अटक करायचंय, काय मोज मजा करायची या ठिकाणी तुम्ही बिंदास करून घेऊ शकतात, परंतु त्याचे परिणाम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भोगावे लागतील. आणि सर्व मराठा बांधवांना सुद्धा विनंती आहे की जर आपल्या पोरांना जर हे अटक करत असतील चुकीच्या गुन्ह्यामध्ये, जर या ठिकाणी चुकीचे म्हणजे ते गुन्हे म्हणजे चुकीचेच आहेत ते, तुम्ही अटक काय एखादा बोलण्यामध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो किंवा एखाद्या आंदोलनामध्ये या ठिकाणी मागं पुढे होऊ शकतं. आम्ही तर काही चुकीच्या मार्गाने आंदोलन करणार ना. आम्ही जेव्हा एखाद्या वेळेस रास्ता रोको करतो तर रास्ता रोको करत असताना आमच्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याला त्रास होणार नाही याची काळजी या ठिकाणी आमचे मराठा बांधव घेत असतात. इतका चांगला आदर्श रस्ता रोको करण्याचं काम पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये या मराठा समाजाने दाखवून दिलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा जर तुम्ही मराठ्यांच्या पोरांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये जर या ठिकाणी अडकवत असाल, त्यांना जर अटक करत असाल तर सरकारला याचे परिणाम निश्चितच भोगावे लागतील. आणि मग त्यावेळेस तुम्ही म्हणू नका कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न. एका बाजूने तुम्ही या ठिकाणी मराठा बांधवांना कायदा आणि सुव्यवस्थेची या ठिकाणी शिकवण देण्याचं काम करता आणि दुसऱ्या बाजूने आमच्या मराठ्यांच्या पोरांना या ठिकाणी विनाकारण अटक करतात. म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे? या देश या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेला हे सरकार जबाबदार राहील, मराठे जबाबदार राहणार नाहीत. तर कृपया हे जे चुकीच्या पद्धतीने अटक करण्याचं जे सत्र चालू केलेलं आहे ते कृपया सरकारने ते बंद करावं, ते तुम्हाला परवडणार नाहीये. त्यामुळं तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.